सुकळी नाका महाराणा प्रताप चौक तिरोडा येथे बसचा अपघात, सुदैवाने जीवितहानी नाही. सुकळी नाका महाराणा प्रताप चौक तिरोडा येथे एस टी बसचा अपघात झाल्याची घटना दिनांक चोवीस जुलैला दुपारी दोन ते तीन वाजता दरम्यान घडली. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु बसमध्ये असलेले दोन प्रवासी जखमी झाले आहेत. याबाबत प्राप्त माहितीनुसार बस क्रमांक एम एच शून्य सात सी चौऱ्याण्णव सत्तावन्न ही बस भंडाऱ्यावरून तिरोड्याला येत होती. दरम्यान सुकळी नाका महाराणा प्रताप चौक तिरोडा येथे एका वाहनाला वाचविण्याच्या प्रयत्नात बसचे संतुलन बिघडले व बस डिव्हायडरवर चढली. बसमध्ये पाच प्रवासी असल्याची माहिती आहे. त्यापैकी दोन प्रवाशांना दुखापत झाली. त्यांना लगेच उपचारासाठी रुग्णालयात नेण्यात आले. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु बसचे मोठे नुकसान झाले आहे.